ग्रह आणि तारे व्यक्तीच्या जीवनाबद्दल अंतर्दृष्टी प्रकट करतात. दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून तुम्हाला कळू शकतं की दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल. ए ते झेड पर्यंत वर्णमाला कुंडली दोन हजार चोवीस तुमच्या जीवनातील बदल दर्शवते. दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या नावाच्या व्यक्तीला काय फायदे होतील ते जाणून घेऊया. ज्या लोकांची नावे ए अक्षरापासून सुरू होते त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस आत्मशोध आणि वैयक्तिक विकासाचे वर्ष असेल. तुमच्या आत्म्याच्या गूढ गोष्टींमध्ये खोलवर जाऊन तुम्ही एका गहन आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात कराल. तुमच्या अंतर्ज्ञानाला संधी द्या, अर्थपूर्ण संबंधांकडे जा. यावर्षी तुम्ही तुमच्या जीवनात संतुलन जोपासण्याचे लक्षात ठेवा आणि प्रत्येक पेलूमध्ये विपुलता आणि सुसंवाद दिसून येईल. दोन हजार चोवीस मध्ये बी अक्षरापासून नाव सुरू होत असणारे व्यक्ती रचनात्मक आणि नाविन्य अनुभवतील. तुमची कल्पनाशक्ती मुक्त करण्याचे आणि कलात्मक प्रयत्नांचा पाठपुरावा करण्याचे हे वर्ष आहे. नवीन छंद जोडा आणि तुमची आवड शोधा. सहयोग आणि भागीदारीसाठी खुले राहा, कारण ते असाधारण यश मिळवू शकतात. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमची स्वप्ने सत्यात बदलताना पहा. ज्यांची नावे सी अक्षराने सुरू होतात त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष बदलाचे असेल. आत्मचिंतनात गुंतून राहा आणि तुमच्या अंतःकरणातील इच्छा जाणून घ्या. जसे तुम्ही जुने सोडून द्याल, तुम्ही नवीन सुरुवात आणि नवीन हेतूसाठी जागा बनवाल. बदलाच्या वाऱ्यांना आलिंगन द्या आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत व्हाल. डी अक्षराने सुरू होणारी नावे असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस यश आणि ओळखीचे वचन देते. तुमच्या मेहनतीचे आणि समर्पणाचे फळ मिळेल, कारण तुमच्या समोर संधींचे दरवाजे उघडतील. तुमच्या महत्वाकांक्षा स्वीकारा आणि अटल निर्धाराने तुमच्या ध्येयाचा पाठपुरावा करा. लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला तुमची स्वप्ने पूर्ण होताना दिसतील. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जगाचा तुमच्यावर विश्वास आहे. दोन हजार चोवीस मध्ये ई अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेल्या लोकांना भावनिक उपचार आणि वैयक्तिक वाढीचा अनुभव येईल. तुमचे हृदय आणि आत्मा मजबूत करण्याचे हे वर्ष आहे. तुम्हाला आनंद देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये गुंतून राहा आणि सकारात्मक प्रभावांनी स्वतःला वेढून घ्या. निसर्गात शांतता मिळवा आणि आपल्या जवळपासच्या जागांच्या सौंदर्याचा स्वीकार करा. लक्षात ठेवा की तुमचे भावनिक कल्याण हा परिपूर्ण जीवनाचा पाया आहे. दोन हजार चोवीस हे एफ अक्षरापासून सुरू होणाऱ्या नावांच्या लोकांसाठी शोध आणि साहसाचे वर्ष असेल. तुमची क्षितिजे विस्तृत करा आणि तुमच्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडा. भौतिक आणि रूपक अशा दोन्ही नवीन ठिकाणी प्रवास करा आणि विविध अनुभवांसाठी स्वतःला मोकळे करा. उत्साह स्वीकारा आणि अज्ञातांचे स्वागत करा. जेव्हा तुम्ही साहसाची भावना आत्मसात करता तेव्हा तुम्हाला तुमच्या आत दडलेला खजिना सापडेल.
ज्या लोकांचे नाव जी अक्षरापासून सुरू होते त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष प्रगती आणि समृद्धीच्या अपार शक्यता घेऊन आले आहेत. तुमच्या व्यावसायिक प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करण्याची आणि यशाच्या दिशेने धाडसी पावले उचलण्याची हीच वेळ आहे. स्पष्ट उद्दिष्टे सेट करा आणि तुमची ऊर्जा उत्पादक क्रियाकलापांमध्ये वळवा. तुमचा दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम जे आहे ते फलदायी परिणाम देईल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक विपुलता आणि करिअरची पूर्तता देखील मिळेल. दोन हजार चोवीस मध्ये ज्या लोकांचे नाव एच अक्षराने सुरू होत आहे त्यांना त्यांच्या आध्यात्मिक संबंध अधिक खोलवर अनुभवायला मिळतील. आंतरिक शांती जोपासण्याचे आणि आत्मज्ञान मिळवण्याचे हे वर्ष आहे. तुमच्या आत्म्याचे पोषण करणाऱ्या सर्वांमध्ये व्यस्त राहा, जसे की ध्यान किंवा सजगता. कृतज्ञतेची शक्ती आत्मसात करा आणि ती तुम्हाला अधिक अर्थपूर्ण अस्तित्वाकडे घेऊन जाऊ. तुम्ही तुमच्या उच्च उद्देशाशी जुळवून घेता तेव्हाच चमत्कार प्रकट होतील. ज्या लोकांचे नाव आय अक्षराने सुरू होते त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष प्रेम आणि सुसंवादी नाते संबंधाचे असेल. खोल कनेक्शन आणि भावपूर्ण भागीदारीच्या शक्यतेसाठी आपले हृदय उघडा. तुमच्या संभाषणामध्ये सहानुभूती आणि समजूतदारपणा विकसित करा आणि संघर्ष विरघळताना आणि एक बंध मजबूत होताना आपण बघू शकता. मात्र लक्षात ठेवा की प्रेम ही सर्वात मोठी भेट आहे जी तुम्ही देऊ शकता आणि मिळवू देखील शकता. वर्ष दोन हजार चोवीस मध्ये जे अक्षरापासून सुरू होणाऱ्या नावांच्या लोकांसाठी वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीसाठी प्रचंड क्षमता आहे. संधीचे सोनं करण्याची आणि एक निर्णायक कारवाई करण्याची हीच वेळ आहे. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमच्या नेतृत्व गुणांचा स्वीकार करा. मोजलेली जोखीम घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे जा. तुम्ही तुमच्या शक्तीमध्ये पाऊल टाकताच तुम्हाला उल्लेखनीय कामगिरी आणि ओळख जाणून येईल. दोन हजार चोवीस मध्ये के अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेल्या लोकांना आत्मचिंतन आणि आत्मनिरीक्षणाचे हे वर्ष आहे. तुमच्या आंतरिक विचार आणि इच्छा जाणून घेण्याची हीच वेळ आहे. तुमची आत्मजागरूकता वाढवणाऱ्या थेरपीसारख्या पद्धतींमध्ये व्यस्त राहा. स्वमर्यादित विश्वास सोडून द्या आणि तुमची खरी क्षमता स्वीकारा. जेव्हा तुम्ही या परिवर्तनाच्या प्रवासाला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला आत दडलेला खजिना उघड होईल. एल अक्षराने सुरू होणारी नावे असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष वैयक्तिक मुक्ती आणि सशक्तीकरणाचे असेल. तुमचे व्यक्तिमत्व स्वीकारा, स्वतःला प्रामाणिकपणे व्यक्त करा, सामाजिक अपेक्षांपासून मुक्तपणे स्वतःच्या मार्गावर चालत जा. आपल्या प्रवृत्तीवर विश्वास ठेवा आणि आपल्या अद्वितीय भेटवस्तूंचा आदर करा. तुम्ही तुमच्या सत्यात पाऊल टाकताच तुम्ही इतरांना प्रेरणा द्याल आणि एक सकारात्मक बदलाची लाट निर्माण कराल. दोन हजार चोवीस वर्णमाला कुंडली एल साठी हे सुचवते.
ज्यांचे नाव एम अक्षराने सुरू होते त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष विपुलता आणि समृद्धीचे वचन देते. भौतिक लाभ आणि आर्थिक स्थिरतेवर लक्ष केंद्रित करण्याची ही वेळ आहे. तुमच्या प्रयत्नांमध्ये मेहनती वहा आणि संपत्ती निर्माण करण्याचे मार्ग शोधा. तुमच्या इच्छा प्रकट करण्याच्या आणि जीवनात विपुलता आकर्षित करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुम्ही समृद्धीच्या ऊर्जेशी जुळवून घेता, संधीचे दरवाजे आपोआप उघडतील. दोन हजार चोवीस मध्ये ज्या लोकांचे नाव एन अक्षराने सुरू होते त्यांना त्यांचे आध्यात्मिक संबंध अधिक दृढ होताना दिसेल. एकांतात शांतता शोधण्याची आणि शांततेचे शहाणपणा स्वीकारण्याची ही वेळ आहे. तुमची आध्यात्मिक वाढ वाढवणाऱ्या ध्यान किंवा चिंतनासारख्या सरावांमध्ये व्यस्त राहा. तुम्ही सखोल अंतर्दृष्टी उघड कराल आणि तुमच्या उच्च उद्देशासाठी जागृत व्हाल. ज्या लोकांचे नाव ओ अक्षराने सुरू होते त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष वैयक्तिक बदल आणि वाढीचे असेल. बदल स्वीकारा आणि जे यापुढे तुमची सेवा करत नाही ते सोडून द्या. स्वतःला नव्याने शोधण्याची आणि जीवनाच्या नवीन अध्यायात पाऊल टाकण्याची हीच वेळ आहे. स्वसुधारणेच्या संधींचा स्वीकार करा. तुमचा अस्सल स्वतःला चमकू द्या. लक्षात ठेवा की बदल हा असाधारण वाढीसाठी उत्प्रेरक आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष पी अक्षरापासून सुरू होणाऱ्या नावांच्या व्यक्तींसाठी प्रेमळ आणि जोपासणारे नातेसंबंधाचे वचन देतं. सखोल नातेसंबंध विकसित करण्याची आणि एक सहाय्यक नेटवर्क तयार करण्याची ही वेळ आहे. स्वतःला अशा लोकांसह वेढून घ्या जे तुम्हाला उत्थान आणि प्रेरणा देतात. तुमच्या भावनिक कल्याणाला प्राधान्य द्या आणि अर्थपूर्ण नातेसंबंधांमध्ये गुंतवणूक करा. तुम्ही प्रेम आणि संबंध वाढवता म्हणून तुमचे हृदय आनंदाने भरले जाईल. दोन हजार चोवीस मध्ये क्यू अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेले लोक शोध आणि आत्मशोधाचे वर्ष अनुभवतील. सध्याच्या स्थितीवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची आणि सामाजिक नियमांना आव्हान देण्याची वेळ आहे. ज्ञान शोधण्यास प्रारंभ करा आणि आपली बौद्धिक क्षितिजे विस्तृत करा. विचार करायला लावणाऱ्या संभाषणांमध्ये व्यस्त राहा आणि विविध दृष्टिकोनांचा शोध घ्या. जेव्हा तुम्ही अज्ञात प्रदेशांमध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्ही लपलेले सत्य उघड करता. आर अक्षराने सुरू होणारी नावे असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष स्वतःची काळजी आणि कल्याणाचे वर्ष असेल. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या. तुमच्या शरीराला नवसंजीवनी देणाऱ्या आणि तुमच्या आत्म्याचे पोषण करणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. सजगतेचा सराव करा आणि तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये संतुलन शोधा. तुम्ही स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य देता. तुम्ही चैतन्य निर्माण कराल आणि इतरांनाही ते करण्यास प्रेरित कराल. ज्या लोकांचे नाव एस अक्षराने सुरू होते त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष यश आणि उपलब्धींच्या अफाट शक्यता घेऊन आले आहे. महत्वाकांक्षी ध्येय निश्चित करण्याची आणि दृढ निश्चयाने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्याची हीच वेळ आहे. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. वाढीच्या संधी म्हणून आव्हाने स्वीकारा. लक्ष केंद्रित करा आणि लवचिक राहा आणि तुम्हाला तुमच्या आकांक्षाचे प्रकटीकरण दिसेल. यश तुमच्या आवाक्यात आहे.
दोन हजार चोवीस मध्ये टी अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेल्या लोकांना सुसंवाद आणि समतोल वर्षाचा अनुभव येईल. तुमच्या जीवनातील सर्व पैलूंमध्ये संतुलन निर्माण करण्याची हीच वेळ आहे. निरोगी नातेसंबंध जोपासा, काम जीवनाचा समतोल राखा आणि तुमचे मन, शरीर आणि आत्मा याचा पोषण करा. जसे जसे तुम्हाला आत संरेखन मिळेल तसे तसे तुम्हाला शांतता आणि पूर्णतेची खोल भावना अनुभवता येईल. दोन हजार चोवीस या व्यक्तीला पुढे जाण्याची संधी देऊ शकते. ज्या लोकांची नावे यू अक्षराने सुरू होतात त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष आत्म अभिव्यक्ती आणि सृजनशीलतेचे वर्ष असेल. तुमचा अनोखा आवाज स्वीकारा, ऐकू द्या त्याला. कलात्मक क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. तुमची कल्पनाशक्ती वाढवू द्या. तुमच्या भेट वस्तू जगासोबत शेअर करा आणि तुमच्या सृजनशीलतेद्वारे इतरांना प्रेरणा द्या. तुम्ही तुमच्या अस्सल स्व जे आहात तुम्ही त्याला स्वीकार करा. तुम्ही जगात सकारात्मक बदलाची लाट निर्माण कराल. व्ही अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेल्या लोकांसाठी उपचार आणि एक आध्यात्मिक वाढ दिसून येत आहे. भूतकाळातील वेदना सोडून देण्याची आणि क्षमा स्वीकारण्याची हीच वेळ आहे. तुमच्या आत्म्याचे पोषण करणाऱ्या आणि आंतरिक शांती वाढवणाऱ्या सरावांमध्ये व्यस्त राहा. उपचार प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि तुम्ही अधिक सामर्थ्यवान आणि शहाणे व्हाल. दोन हजार चोवीस मध्ये डब्ल्यू अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेल्या लोकांना एक वर्ष विस्तार आणि एक विपुलतेचा अनुभव येईल. आपली क्षितिजे विस्तृत करण्याची आणि एक नवीन संधी स्वीकारण्याची हीच वेळ आहे. शक्यतांसाठी खुले राहा आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या साहसांना हो म्हणा. विश्वासाचा अमर्याद ज्ञानावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला अपार आशीर्वाद मिळतील. जगातील चमत्कारांना आलिंगन द्या. दोन हजार चोवीस हे अक्षर डब्ल्यू साठी हे सुचवतंय. एक्स अक्षराने सुरू होणारी नावे असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष आत्मशोधाचे आणि सत्यतेचे असेल. तुमचे वेगळेपण स्वीकारा आणि तुमचे व्यक्तिमत्व साजरे करा. सामाजिक अपेक्षांपासून मुक्त व्हा आणि स्वतःच्या अटींवर जीवन जगा. तुमचा अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि जे तुम्हाला तुमच्या खऱ्या उद्देशाकडे मार्गदर्शन करेल त्याकडे बघा. तुम्ही तुमच्या अस्सल स्व असल्याचा स्वीकार करा. तुम्ही असाधारण अनुभवांना आकर्षित करणारी ऊर्जा विकिरण कराल. दोन हजार चोवीस हे वर्ष वाय अक्षरापासून सुरू होणाऱ्या लोकांसाठी वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीच्या अफाट शक्यता घेऊन आलं आहे. जोखीम घेण्याची आणि तुमच्या कम्फर्ट झोन पासून बाहेर पाऊल टाकण्याची हीच वेळ आहे. शिकण्याच्या आणि कौशल्य विकासाच्या संधींचा स्वीकार करा. आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि आपल्याला जे शक्य वाटेल तेच तुम्हाला सीमाकडे ढकलतं. तुम्ही अनंत शक्यतांचे जग उघडाल. या पत्राची, या कुंडलीची दोन हजार चोवीस ला व्यक्तीला पुढे जाण्याची संधी नक्कीच मिळेल.
दोन हजार चोवीस मध्ये झेड अक्षरापासून सुरू होणारी नावे असलेल्या लोकांना आत्मचिंतन आणि आध्यात्मिक प्रबोधनाचे वर्ष अनुभवता येईल. तुमच्या अंतःकरणातील विचार आणि इच्छांचा सखोल अभ्यास करण्याची हीच वेळ आहे. आत्मजागरूकता आणि आत्मनिरीक्षण याला प्रोत्साहन द्या. या पद्धतींमध्ये व्यस्त राहा. आपल्या अंतर्ज्ञानाशी कनेक्ट व्हा आणि आपल्या उच्च आत्म्याकडून मार्गदर्शन प्राप्त करा. जेव्हा तुम्ही या परिवर्तनीय प्रवासाला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला उद्देश आणि स्पष्टतेची प्रगल्भ जाणवेल.